असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
मुश्रीफ साहेबांवर काही आरोप येणार नाहीत, माजी आमदार के.पी.पाटील. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा 66वा वाढदिवस जिल्हा कार्यालयात उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार के.पी.पाटील व जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते केक कापून उपमुख्यमंत्री अजित पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी माजी आमदार के.पी.पाटील म्हणाले,
त्यांचा नाव लौकिक आहे आणि त्या पद्धतीनं त्यांना यश नक्की आहे. फक्त आपलं थोडी ज्याला बिडिंग म्हणतो, आपल्या पक्षाचं ते खऱ्या अर्थानं त्यांच्या पाठीमागे आपण ताकद उभा करूया, म्हणजे सगळं सोपं पडेल. मुश्रीफ साहेबांना सुद्धा ही उमेदवारी आणायला सोपं पडेल. मुश्रीफ साहेबांचा आरोप काय येणार नाही, आपल्याच गावातला घेतला म्हणून. आम्ही सगळे समर्थ आहोत, तुम्ही काही काळजी करू नका. सक्षम असेल त्या माणसाला संधी मिळाली. तो जवळचा का लांबचा, माझ्या घरातला का दुसऱ्या घरातला हा विषय नाही. ज्याची सक्षमता आहे अशा कार्यकर्त्याला ती संधी मिळाली पाहिजे. ती मिळणार आहे, ती मिळवून देऊया. अशासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया, एवढी भावना या निमित्तानं व्यक्त करतो.
निवडणुकीत सक्षम नेतृत्वाला संधी मिळायला हवी. आपण सर्वांनी एकत्र येऊन मंत्री हसन मुश्रीफ यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला हवं, असंही ते यावेळी म्हणाले. यावेळी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर म्हणाले, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेला शब्द कधी टळला नाही. दिलेला शब्द पूर्ण करण्याचं काम केलं. रंकाळा तलावाच्या सुशोभीकरणासाठी दादांनी निधी दिला. त्याचबरोबर श्री अंबाबाई व श्री ज्योतिबा मंदिराच्या प्राधिकरणासाठी पैसे मंजूर केले. त्याचबरोबर शिवाजी विद्यापीठासाठी सुद्धा 50 कोटी रुपये त्यांनी दिले. यानंतर कार्याध्यक्ष अनिल साळोखे, बाळासाहेब देशमुख, भैया माने, जिल्हा उपाध्यक्ष मधुकर जांभळे, सर्जेराव देसाई, नितीन दिंडे, हर्षवर्धन चव्हाण, संभाजीराव पोवार यांच्यासह आदींनी मनोगते व्यक्त केली. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. maza maharashtra news साठी पांडुरंग फिरंगे, kolhapur.